नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या Pravin Dabhade या यूट्यूब चॅनलला. आपण सर्व जाणताच की आठ व नऊ जुलै रोजी शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून आझाद मैदान मुंबई येथे चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी न झाल्यामुळे आंदोलन व शाळा बंद आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. याच्याच निमित्ताने महाराष्ट्रातील सर्व शिक्षक व पदवीधर आमदारांनी मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची भेट घेऊन त्यांना एक निवेदन सादर केलेलं आहे. या निवेदनानुसार चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन आदेशाने अंशतः अनुदानित, अघोषित व त्रुटी पूर्तता केलेल्या शाळांना पुढील टप्पा अनुदान मंजूर केले होते. मात्र मागच्या पावसाळी अधिवेशनात याची घोषणा केलेली होती. मात्र आजपर्यंत अनुदानाची तरतूद न झाल्याने महाराष्ट्रभर वारंवार उग्र आंदोलन होत आहेत. तसेच दिनांक आठ व नऊ जून जुलै रोजी राज्यभर शाळाबंद आंदोलन करण्याची भूमिका आंदोलकांनी ठेवलेली आहे. शाळाबंद आंदोलन करणाऱ्या या शिक्षकांच्या भावना लक्षात घेऊन आजच आपण आम्हा शिक्षक पदवीधर आमदारांना या संदर्भात बैठकीला बोलवून चर्चा करणार होतात, ती करावी व चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार अनुदानाची निधी उपलब्ध करून राज्यातील शिक्षकांना दिलासा द्यावा, अशा प्रकारचे निवेदन सर्वच शिक्षक व पदवीधर आमदारांच्या माध्यमातून मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना देण्यात आलेले आहे. पुन्हा एकदा महाराष्ट्रातील सर्व अंशतः अनुदानित शिक्षकांना विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी या आंदोलनात सहभागी व्हावे. धन्यवाद.